मानधन नको वेतन हवे ही मागणी घेऊन अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पार्क चौकातून कँडल मार्च काढत राज्य सरकारचा निषेध नोंदवला.
राज्यातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं गेल्या अनेक दिवसांपासून संपावर जात मानधन नको वेतन हवं ही मागणी जोर लावून धरली आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं पार्क चौकातून कॅन्डल मोर्चा काढला. यावेळी अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सूर्यमणी गायकवाड यांनी जोपर्यंत सरकार आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. आज कॅन्डल मार्च काढला आहे, उद्या आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा देत राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलं.
पेन्शन आमच्या हक्काची, कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब, हम सब. बोल मेरी बहना, हाथ उठा के, अरे कैंडल उठा के, अरे कैंडल लेके, जोर से बोल और जोर से, जोर जोर से, इस शासन पे, मुख्यमंत्री पे, महिला बाल कल्याण मंत्री पे, मानधन वाढ न देने वालों पे, ग्रेच्युटी न देने वालों पे, इस शासन पे, अरे इस शासन पे, मुख्यमंत्री पे, महिला.
दरम्यान या कॅन्डल मार्चमध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातील अंगणवाडी महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या प्रसंगी बोल मेरी बहना, हल्ला बोल, इस सरकार पर हल्ला बोल, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा विविध घोषणा देत कॅन्डल मार्च पार्क चौकातून आंबेडकर चौक मार्गे मार्गस्थ झाला. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.